सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की पंधरा तारखेनंतर नवीन वेंडर हे लिस्टमध्ये ॲड व्हायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आज एक नवीन कंपनी ॲड झालेली आहे. तर ती कंपनी कोणती ते आपण बघणार आहोत. ती कंपनी चल बघूया मित्रांनो. ती कंपनीचं नाव आहे के एस बी कंपनी. तर त्याबद्दल आपण आता जाणून घेऊया. तर मित्रांनो, के एस बी ही कंपनी जर्मनची आहे. मित्रांनो, ही जर्मनची जरी कंपनी असली तरीसुद्धा भारतामध्ये या कंपनीने इतर राज्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना सोलार हे लावून दिलेले आहेत आणि ही कंपनी आता भारतामध्ये सुद्धा प्रोडक्शन बनवायला लागली आहे. के एस बी कंपनी स्वतः सर्व सोलार बनवते. के एस बी कंपनीचे झिरो एच पीपासून ते दीडशे एच पीपर्यंत पाण्याचे पंप ही बनवते आणि या पाण्याचा प्रेशरसुद्धा पंपाचा चांगला आहे आणि त्याचे कंट्रोलर हे जर्मन टेक्नॉलॉजी वापरून बनवण्यात आलेले आहे, जेणेकरून हे मोबाईलवरती सुद्धा मित्रांनो ऑपरेट करता येतात. आणि याची जे आपलं स्ट्रक्चर आहे मित्रांनो, स्ट्रक्चर थोडे साधे आहे, पण त्याचे पॅनलचे वेट सांभाळू शकेल या पद्धतीने त्यांनी ते बनवलेले आहे. तर मित्रांनो, ही कंपनीची काही जिल्ह्यामध्ये आणि काही तालुक्यामध्ये वेंडर लिस्टमध्ये दाखवत आहे. तर तुमच्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये ही वेंडर लिस्टमध्ये आली आहे का नाही, आपल्या पोर्टलवरती जाऊन एकदा नक्की चेक करा मित्रांनो. आणि तुम्हाला सांगायला काही हरकत नाही की ही कंपनी तुम्ही निवडू शकता. जर तुम्हाला इतर कंपनी हवी असेल मित्रांनो, तर तुम्हाला अजून काही दिवस थांबावे लागेल, कारण की पंधरा तारखेनंतर या खूप साऱ्या कंपन्या या वेंडर लिस्टमध्ये येणार आहेत. त्यानंतर तुम्हाला जर जी आवडली ती कंपनी तुम्ही निवडू शकता, पण के एस बी कंपनी निवडायला काही हरकत नाही असे मला वाटते. तुम्ही एकदा पंपाबद्दल पूर्ण माहिती घ्या आणि नंतरच मग पंप सिलेक्शन करा मित्रांनो, घाई करू नका, कारण की काही दिवसातच भरपूर वेंडर हे लिस्टमध्ये येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओची माहिती ही महत्त्वाची आणि योग्य वाटली असेल तर मित्रांनो, चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा आणि शेअरसुद्धा करा मित्रांनो, जेणेकरून नवीन शेतकरी जे वेंडर लिस्टची वेट पाहत आहे त्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्या वेंडर लिस्टची ते सिलेक्शन करू शकतील आणि त्यांना तो पंप मिळू शकेल. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलचे बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून सर्वात प्रथम जे वेंडर लिस्टचे व्हिडिओ मी पुढं टाकणार आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि तुम्हाला त्याचा फायदा घेता येईल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.